दिवस आजचा ठरावा तुमच्यासाठी खास, दिवस आजचा ठरावा तुमच्यासाठी खास, मिळावा प्रत्येक स्वप्नाला सत्याचा विश्वास. यश तुमच्या प्रयत्नांना लाभावे हमखास, याच आहेत शुभेच्छा अमुच्या जिथवर आहे श्वास, याच आहेत शुभेच्छा अमुच्या जिथवर आहे श्वास. कीर्ती तुझी लाटांसारखी लहरत राहो, कीर्ती तुझी लाटांसारखी लहरत राहो, जीवन तुझं फुलपाखरांसारखं बहरत राहो. मिळावा तुला साऱ्या विश्वाचा आनंद, मिळावा तुला साऱ्या विश्वाचा आनंद, आणि कमी न व्हावा तुझा माझा मैत्रीचा हा छंद, कमी न व्हावा तुझा माझा मैत्रीचा हा छंद. काही माणसांचे जीवन म्हणजे कर्तृत्वाचे गाणे असते, काही माणसांचे जीवन म्हणजे कर्तृत्वाचे गाणे असते, काही माणसांचे जीवन म्हणजे संघर्षाचे नाणे असते. संघर्ष आणि कर्तृत्व आपलं आमच्यासाठी प्रेरणा आहे, संघर्ष आणि कर्तृत्व आपलं आमच्यासाठी प्रेरणा आहे. सह्याद्रीसारख्या माणसाला अमुचा त्रिवार मानाचा मुजरा आहे, सह्याद्रीसारख्या माणसाला अमुचा त्रिवार मानाचा मुजरा आहे. वाढदिवस आजचा तुझ्या शुभेच्छांची संधी आहे, वाढदिवस आजचा तुझ्या शुभेच्छांची संधी आहे. मनात नेहमीच माझ्या तुझ्या आठवणींची धुंदी आहे. मोरपिसाच्या आठवणी तुझ्या मोगऱ्याचं माझं मन आहे, मोरपिसाच्या आठवणी तुझ्या मोगऱ्याचं माझं मन आहे. तुझे माझे नाते म्हणजे अमृताचे क्षण आहे. आयुष्याच्या वाटेवरती जन्मदिनाचे ठिकाण यावे, आयुष्याच्या वाटेवरती जन्मदिनाचे ठिकाण यावे, दुःख सारे विरून जावे, आनंदाचे दुकान यावे. खळखळत्या मोहक हास्याने काळोख साऱ्या दूर व्हावा, खळखळत्या मोहक हास्याने काळोख सारा दूर व्हावा, आणि आमुच्या शुभेच्छांनी जगणे तुमचे उजळून जावे, आणि आमुच्या शुभेच्छांनी जगणे तुमचे उजळून जावे. मित्रांनो, या चारोळ्या आपल्याला आवडत असतील तर मी विनय पाटील अनेक विषयावरील अशाच स्वलिखित चारोळ्या आपल्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खास माय मराठी भाषेला समर्पित शब्दांनी सजलेलं हे चॅनल bolkya kavita. आणि आता पाहूयात पुढील चारोळी. सहवासातील प्रत्येक क्षण सुखद आठवण ठरावी, सहवासातील प्रत्येक क्षण सुखद आठवण ठरावी, दुःख तुमच्या वाटेवरची सारी सारी सरावी. प्रतिभेला लाभावे तुमच्या संधीचे आकाश, प्रतिभेला लाभावे तुमच्या संधीचे आकाश, जन्मदिनी देत आहोत हाच शुभेच्छांचा प्रकाश.
सूर्य आपल्या सामर्थ्याचा तळपत राहो बारमाही, सूर्य आपल्या सामर्थ्याचा तळपत राहो बारमाही, पराक्रमाने पुरुषार्थाने दिपून जाव्या दिशादाही. जीवन तुमचे परिश्रमांचे पराक्रमाचे लेणे व्हावे, जीवन तुमचे परिश्रमाचे पराक्रमाचे लेणे व्हावे आणि प्रत्येक जन्मदिनाला आमचे शुभेच्छांचे देणे व्हावे, प्रत्येक जन्मदिनाला आमचे शुभेच्छांचे देणे व्हावे. प्रेमळ हसणे गोड स्वभाव, प्रेमळ हसणे गोड स्वभाव, डोळ्यातील आपलेपणाचा भाव, जन्मदिनाच्या तुझ्या क्षणांनी बहरावा आठवणींचा गाव, बहरावा आठवणींचा गाव. तुमच्या स्वागताला चंद्रमा नभी यावा, तुमच्या स्वागताला चंद्रमा नभी यावा, तुमच्या कर्तृत्वाचा प्रकाश चहोदूर पसरावा. जीवनात हिमालयाची उंची गाठावी तुम्ही, जीवनात हिमालयाची उंची गाठावी तुम्ही, याच जन्मदिनाच्या शुभेच्छा देत आहोत आम्ही. जन्मदिनाच्या शुभक्षणांना याच आहेत सदिच्छा, जन्मदिनाच्या शुभक्षणांना याच आहेत सदिच्छा, जन्मोजन्मी लाभत राहतील अमुच्या हृदयपूर्वक शुभेच्छा. वयाप्रमाणे वाढत जावा जगण्यामधला आनंद, वयाप्रमाणे वाढत जावा जगण्यामधला आनंद, नाते अपुले अतुट राहावे मैत्री राहावी स्वच्छंद, नाते अपुले अतुट राहावे मैत्री राहावी स्वच्छंद. धन्यवाद.